पाऊण वाटी बिया काढलेली चिंच, एक वाटी बारीक चिरलेला गूळ, दहा ते बारा बिया काढलेली खजूर. गॅसवर कुकर ठेवून त्यात बिया काढून घेतलेली चिंच घालायची, खजूर घालायचं, नंतर आपण बारीक करून घेतलेला गूळ घालायचा. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्यामध्ये एक ग्लास पाणी घालायचं आणि कुकरचं झाकण लावून मीडियम गॅसवर एक शिट्टी करून घ्यायची. कुकर थंड झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता चिंच, खजूर हे सर्व मऊ शिजलेलं आहे. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यात घालायचं आणि अगदी थोडा वेळ फिरवून घ्यायचं. आणि मिक्सरला लावताना जर याचं पाणी जास्त वाटलं तर थोडं पाणी काढून ठेवायचं आणि तेच पाणी तुम्ही नंतर वापरू शकता. मिक्सरला लावून घेतल्यानंतर सर्व चिंच, खजूर एकजीव झालेली आहे. आता हे गाळून घेण्यासाठी एका मोठ्या गाळणीत घालायचं आणि चमच्याने हलवून गाळून घ्यायचं. समजा जर हे मिश्रण थोडं घट्ट वाटल्यास अगदी थोडं पाणी घालून घ्यायचं आणि गाळून घ्यायचं. असं केल्यामुळे चिंचेतील कचरा निघून जातो. संपूर्ण गाळून झाल्यानंतर हे दाटसर मिश्रण तयार झालं आहे. आता यामध्ये पाव चमचा चाट मसाला, पाव चमचा मीठ, पाव चमचा मिरची पावडर हे सर्व घालून मिक्स करायचं आणि गॅसवर ठेवायचं. तुम्हाला जर हे मिश्रण जास्तच घट्ट वाटलं तर अगदी थोडं यामध्ये पाणी घालायचं आणि याला दोन मिनिटं चांगलं उकळू द्यायचं. दोन मिनिटांनी गॅस बंद करायचा. तयार झालेलं हे चिंचेचं आंबट-गोड पाणी तुम्ही भेळ, पाणीपुरी, रगडापुरीसाठी वापरू शकता. तयार झालेलं आहे मस्त चटपटीत चिंचेचं आंबट-गोड पाणी. तरी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने चिंचेचं गोड पाणी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.